नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा माझ्या एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी उठल्या उठल्यास पप्पा बनवत होते ॲटोसाठी चिखल रबर आणि त्यानंतर मग विक्कीदा गेला गटाचे पैसे देण्यासाठी. तर तुम्हाला आता दाखवतो, हे बघू शकता. मग त्यानंतर थोड्याच वेळात मग मी केला नाश्ता. नाश्ता झाला झाल्यास तर पाहतो तर मम्मी निसत होती गहू, तर हे बघू शकता. आणि मम्मीचे गहू निसून झाल्यानंतर मग मी केलं थोड्याच वेळात जेवण. जेवण झाल्या झाल्यास मग मी गेलो तुरंतमध्येच बकऱ्या चारायला. तर हे तुम्हाला दाखवतो, तर हे बघू शकता. मग बकऱ्या चारून आल्यानंतर भाऊ मग मी आलो घरी. घरी आल्याला मग मला लागत होती थंडी, तर मग मी घातली डोक्यामध्ये टोपी आणि टोपी घालून झाल्यानंतर पप्पाने आणले होते ॲटोसाठी नवीन चिखल रबर, तर बघू शकता.
Wow!
तर दोन ॲटोसाठी चिखल रबर आणले होते.
Beautiful!
आणि मग चिखल रबर आणल्यानंतर मग त्याच्यामध्ये नट आणि पट्ट्या लावायच्या होत्या, तर त्या लावल्या. तर आता दाखवतो, तर बघू शकता नट आणि पट्ट्या लावल्या दोन.
Five minutes later.
आणि नट पट्ट्या लावून झाल्यानंतर मग आता तुम्हाला उद्या दाखवीन की कसं ॲटोमध्ये फिट दिसते आणि कसं त्याचा व्ह्यू येते. तर मिळू अशाच एकदा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.